Alvo, ah, cara! छान म्हणाला बाई मला ना दावली तुला बाई तुला? तुला ना दावली का मी पैसे कारण तू पिक्चर ला जा बाईच्या बोटात घाण पिटाड केली का बघ बाई बोट नाकात घातलं होतं माझ्या मला काय तसं दिसत नाही तुझ्या तोंडात घालू का म्हणजे खराब लागल का मोडर्न घेऊन छान बस तुझी लायकी कळली एक काम कर त्या बाईला मनावर राम राम बाई गाणं बंद कर बाईला माझा मोठी सांगायचा बाई माझ्या

जात नाही हेलिकॉप्टर घेऊन जातो आणि पंचावर बस तुमचा काय गावर हकतो काय <laughs> तुझा मोठी पणा काल दाढी केलेले पैसे दिले तर का आज वारकाना हकलून दिले की तुला बायला बघतो माझी मी खडवार का ना खडवार <laughs> <ख़ड़ौर के मैं। laughs> <ख़ड़ौर के ना। laughs>

राम राम बाय बाला म्हणली मराठी भात मरे मिला कन्नड भात म्हणले तुला कन्नड येते की सुशाले मग मला माहितीये तुला कन्नड येते काय येत रे खाली बस रे तू जरा खाली बस तुझ्याकडे बघते बघ तू खाली बस ते खर सांगा तुझ्या तुला कन्नड जमणार मला कन्नड येत तुला जमणार जमणार हा काय तुझ्या मातरीनं काय

बाँ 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 नमस्कार बात कन्नड बातलाय का तुला कळत नव्हतं मला सांगायचं वच मग काय बोलले बाई मग ती वाटीत काला पूस करून खावा कालापूस <laughs> करून तिकडं दुधाचा घ्या कस बोल पाहिजे बोलायचं म्हटलं तर गडी बाईचा अरे शिकतो हो बाई रामराब हो बाई रामराबो मिस्टरने तुझी आई असं कर माझ्या बाईक म्हणतो आता सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणतो आता हा जन सांगू नको करू नको हा सांग

हां मग बघतो माझी मी खाली बसून शान घ्या मी गावाचा पुढे ले मी कार्यक्रम ठरवणार आहे तर कोण गा, <laughs> आला <laughs> तर गाव गावचा गाव चालून मारीन पुढे <laughs> बोला आन देव विकीन आणि कार्यक्रमाची माणसं आथिबात घालून मारेन हो वा ग वा काय तुम्हाला विचार हा विचार बघा नाहीतर तुम्ही रागाला जाता अजिबात नाही

हुडकी म्हणजे शी आहे का, <laughs> <sucht> <laughs> का आ, हा काही असा बिगर टोपीवाला जर माणूस कार्यक्रम बघायला बसला तर काय म्हणते येऊ बोल बसला म्हणतेली का नाही पाहुणे खरं सांग हा बोल बसला बोल आई साहेब म्हणते का ताई ता साहेब खरं सांगा म्हणते का नाही टोपीवर जर काय बसला तर त्याला बोला का म्हणते आल्या बसण हिला गटा उठलाय का टोपीवर पदर आहे का नाही हिला काय म्हणलं पाहिजे डबल बुडके पदर घेऊन नाचल तर तुमच्या पप्पा बघाय

बोल राम पप्पा इथं मास बोला सुशा ओ बाई काय तुम्ही मला प्रिया म्हणला हो हा म्हणले मग मी तुमचा कोण झालो पूर्व लहान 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 मी तुझा प्रिया आणि तू माझी मम्मी आणि मी तुझा प्रिया आणि तू माझी मम्मी मम्मी काय झालं

काय झालं राहू काय झालं मला हात बघून खरच राहू भविष्य कळतं याला भविष्य बाई गावांना हात फिरवला तवच कळायला लागले भविष्य <laughs> सांगू काय सांगा बघा हा सांगा सांगू हा ने रेषा बुजले दे

बाय कसं आहे माहिती का तुमच्या माग साडेसाठी लावली तुमच्या घरातल्या माणसं मी केलं तुम्हाला बर पाट बाय सांगायचं आहे तुमच्या घरावर ना लिंबू उतरून टाकलं एकाला खळ लावलं एकाला पांढरा बाई वीस पंचवीस पोती मिरच्या घ्या आणि आमच्या घराकडे उतरून टाका काय पित्र पुता येते वैर हे माझी मी सांगायला नाही बाई कसं आहे माहिती का साडेसाती तुमच्या मागे बसून लागली बघा तुमच्या केले कसं माहितीये का झुपी मध्ये तुमची भूज आहे असा मला सांगू का कसं तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भटतात साळा देऊ ऋषी काय झालंय ऋषी आहे म्हण पा कशाला कशाला नीट बोलवा केला ती काय थोडा कलाकार आहे माझ्या बाईला खरं वाटलं हो पाहू ना असं करा मी सांगतो तसं करा कसं तुमच्या बहिणीला आधी बोल नको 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 गाणं गाणं माझ्या बहिणी दाखवते हा गाणं म्हणजे

काय होत खाली मला खाली काय हा मला खायचं पाक खायचं मला माहित आहे आता तुम्ही कशावर उभा आहे असून कशावर चावळ्यावर उभा आले बाई गाणं म्हण गाणं तिला देऊ पुन्हा सांगतो की नका नका थोडं सांग पुन्हा हा परत सांग बाय असू द्या गाणं म्हणायचं कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं म्हणजे आईचं मन तुमचा बाप मोकळा सुरू

छानसे गाणं एकदा म्हणून दाखवा तुमची पार्टी आम्हाला गावाकडे यायची गाणं यांची पार्टी गावाकडे यायची तू काय तुमची पार्टी आमच्या गावाकडे यायची बरं आमचं तुमची पार्टी आमच्या गावात आली बरं तर तुम्हाला जेवणाची व्यवस्था काय करायची हा मग काय तुमच्याकडे असते जेवण असते गावात आमच्याकडे असते बाय डोकार पडले काय बाई काय बरोबर आमच्या गावात यात्रा कोण चुल पेट पाहिजे तुम्ही जाता गावाचं जेवण घेऊन याय बाया माणसाला बोलून येणा गावात आचारील बाय तुम्ही गावात आलो जा तुम्हाला नाश्ता करायचं चहा द्यायचं कधी म्हणजे नाही जेवण जेवणच आले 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 आल्या जेवण आल्या आल्या आले आल्या करणार म्हणजे नाही बोलतो तू काय बोलते का तू नाही बोलतो तू काय बोलती काय बोलते काय बोलून ए भाऊजी का पण बोलतोय तुम्ही गावात आला बर तर आमच्यात एक आचार्य कुठला नाही आम्ही आचार्य त्याला तुम्ही लिस्ट सांगा ते सांगाल तुम्हाला जेवण पटलं होय मना तर तुम्हाला शिजा देतो आम्ही तुम्ही करून खाय बाय तुम्हाला माणूस असा दिसतो का आचार्य कसला वे मोठा आचार्य भाऊ मंत्री संत्री सगळ्याच्या लग्नात हा स्वयंपाक करतो मी नाही कोण काय सांगायचं

बाई बटाट्याची भाजी चालेल का हा मिक्स भाजी आणून दिलेली एवढ्या एवढ्या मिरच्या मिरच्या माझी भाजी होती बाई बट ती पाचाटी होती पाचाटी नव्हत भाज्या पण होती एक काम कर पाव किलो बटाटी कर पंधरा माणसांना निम्याचं मोकळं निम्याची भाजी करू आणि त्यात पंधरा माणसात पाहू ना बाई काळजीच करू नका हो पाऊ किलो बटाट आपण भाजी अशी तशी बनवतच नाही बर केले आ, चार दमच, आ, दमच चार, का ले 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 चार किलो इसूर करार किलो चार किलो इसूर चार किलो इसूर पंधरा माणसाला पंधरा माणसाला दोन किलो चिरी दोन किलो मौरी सगळ्या वावरात ते पडलं पाहिजे का पाच किलो हळद म्हणजे पांढर नाही झालं पाहिजे घेतलं का आणि अजून काय राहिलं रे